अतिशय दुर्दैवाची ही घटना आहे आणि भावनिक मुद्दे हातात घेऊन लोकांची डोकी भडकवायची, त्यामध्ये लोकांना गुंतवून ठेवायचं आणि जे मूलभूत प्रश्न आहेत, मूळ प्रश्न आहेत, ज्याच्यावर तुमचं आमचं जीवनमरण अवलंबून आहे, त्या प्रश्नाकडं दुर्लक्ष करायचा प्रयत्न करायचा आणि जनतेला दिशाभूल करायला लावायचं, असा हा एकूण प्रकार आहे. आज महाराष्ट्राची परिस्थिती इतकी वाईट आहे. गेल्या 5 वर्षामध्ये देशातील एकूण शेतीखालचं क्षेत्र 6,42,000 हेक्टरनं कमी झालं आणि महाराष्ट्रातलं गेल्या 5 वर्षातलं शेतीखालचं घटलेलं क्षेत्र 3,24,000 इतकं हेक्टर घटलेलं आहे. म्हणजे देशातल्या एकूण शेतीखालच्या घटलेल्या क्षेत्राच्या निम्मं महाराष्ट्रातलं घटलेलं आहे. ही अत्यंत गंभीर बाब आहे. देशामध्ये सर्वाधिक आत्महत्या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रामध्ये होत आहेत, याचं गांभीर्य राज्यकर्त्यांना नाही. खरं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची कवटी सन्मान म्हणून देण्याची आता वेळ आलेली आहे. लाज वाटली पाहिजे या सगळ्या लोकांना.